नेहमीप्रमाणे खंडेरायाचा पद झाले दादा. त्याचप्रमाणे या अंबाबाईचं पद सुद्धा झालं. ऐक दादा, या ठिकाणी म्हणलं तर गोंधळाचा कार्यक्रम असताना म्हणून सुरुवात करणार दादा.
बायांना बाय बायांना.
त्या देवीच्या कथेला कथा म्हणला तरी कुंती दादा दक्षेश राजाच्या साता होत असताना गंगा जमुना सरस्वती गोदावरी नर्मदा कावेरी आणि गेला. सुरुवात करणार त्या जगरीच्या कथेला.
हो हो,
आता विपुलच्या बायलेन दिले.
बराच वेळ झाला.
चहा नाही घेत त्या.
Hello
<laughs> त्याच्या.
hello
अरे देवाचं लावा, काय लावलंय ना ते.
hello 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 hello
मोठ झोपून देतात नुसते.
hello. बराच वेळ झाला. आवाज दिला त्या लाडक्या शिपायाला, ए शिपाई,
माझा नमस्कार असो की नाही.
अरे मूर्खा, अरे तुझा ड्युटीवर येण्याचा वेळ काय असतो बेट्या?
हो, सकाळी 8 वाजाचा विनाकारण, महाकारण, गचकारण, समजा एकखटीच कारण.
आज तुला टाइम का झाला? विनाकारण म्हणजे रे महाकारण म्हणजे गचकारण म्हणजे समजा एक खटी कारण.
मग विचारता कशाला?
ऐकलं शिपाई, अरे आज आपल्या वाड्यामध्ये फक्त ते गोंधळाचा कार्यक्रम,
हो हो, कार्यक्रम असताना देवा आहे.
तुला माहिती पाहिजे की आपल्या राजवाड्यामध्ये या गोंधळाचा कार्यक्रम असताना.
आता हा
ऐकलं शिपाई,
बसले बसले काढते बोला. हा
अरे लहानपणापासून या राजवाड्यावरती तू कामाला असतो बेट्या,
कामाला असतो ना? नाही
है का नाही शिपाई? अरे तू खातो पितो अलंकार देतो ते कुणाच्या भाग्यानं रे?
काय सांगू ना तुम्हाला.
हो
आता तुमच्याकडे कामाला म्हणल्यावर तुमच्याच भाग्यानं खाणार आहे ना.
बराबर शिपाई.
तुम्ही कशाला घेता येईना कारण ती हातामध्ये त्यांना चांगले चांगले नीट झाले नाना.
अरे पाहिजे शिपाई, बरोबर.
माई कुठे काय ते मला समजा निबर दरक पाडलं तुम्ही या महिन्यामध्ये.
ऐकलं शिपाई,
काय म्हणती परिस्थिती, काय म्हणू राहिली म्हणलं आपल्यावाली
अरे लहानपणापासून या राजावाड्यावरती तू कामाला असतो बेट्या, तू खातो पितो अलंकार लेतो ते कुणाच्या भाग्यानं?
असता नी ना नाही. काय सांगू नाना तुम्हाला, खरं सांगू, खरं सांगू का खोटं?
हो अरे खरं सांग.
खरं सांगू ना, मग तुमच्याच भाग्यानं खातो नाना.
बराबर शिपाई.
हा
ऐकलं शिपाई,
काय म्हणती? अरे तुम्ही काय म्हणते म्हणलं पुढे चाला जाणार सटसटा.
या राजवाड्यावरती आपण असा पन्य मानलं शिपाई.
आता कुठे यश नाही पन्न्या.
अरे पन्या नाही, पन्य म्हणलं पन्य.
हा पन्य पन्य कायच
जो कोणी राजाच्या भाग्याने खाणार त्याची मोठी पोळ्याची वटी भरून दिल्या जाणार शिपाई, त्याच्या खाण्यात तेल करणारे साऱ्या नगरीत देवा जाणार शिपाई.
खाणार, जर कधी नाही खाल्लं तर म्हणजे एवढं आहे का आपल्याकडे खायची खर्चाची?
मग आपल्याला कमी काय? बरोबर आहे.
त्याच्याकरताच तर लोकांच्या दारी कुटके मोडून रोज आपण.
ओहो, ऐकलं शिपाई, साऱ्या गल्लोगल्लीला दंडोरा द्यायचा शिपाई.
हा की राजा वारला मग मग काय दौंडी द्यायची आणि तुम्ही कुकडी बी आडम तडम.
राजा सर्व हजर केली या राजवाड्याला.
बरं काही हरकत नाही.
जा लवकर.
बरं आता जातो लगेच वाड्यावर बोलून घेतो.
शिपाई लागेल या मार्गाला.